जीवनातील सहा कठोर सत्य जे की तुम्ही देखील ते कधी ना कधी अनुभवले असतील आणि ज्या व्यक्तीने या नियमांचे पालन केले तो कधीच अपयशी होणार नाही. नंबर 1, जरा काही दुःख आलं किंवा मनासारखं नाही झालं की आपण लगेच आपल्या नशिबाला दोष देतो. तसे न करता आपण जरा धीर धरा आणि काळजी करू नका, कारण कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी राहत नसते किंवा टिकत नसते. त्यामुळे आपण प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावत राहावे, आपल्याला यश हे आल्याशिवाय राहणार नाही. नंबर 2, आपल्या जीवनात थोडं काही चांगलं झालं किंवा पैसा आला की आपण आपल्या राहणीमानात लगेच बदल होतो. अशा वागण्याने आपण स्वार्थी बनतो आणि आपल्या जवळच्या माणसांना देखील तुच्छ समजायला लागतो. यातून तुमचा खरा चेहरा सर्वांपुढे येतो व माणसे आपल्यापासून दुरावतात. त्यामुळे आपल्यातील घमंड मिटवून टाका, कारण याने तुम्ही कधीच प्रगती करणार नाही. नंबर 3, जीवनामध्ये आपल्याला खूप साऱ्या संकटांना सामोरं जावं लागतं. यश आणि अपयश तसेच सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जीवनात थोडं काही बिनसलं की लगेच नशिबाला दोष देता किंवा याला त्याला सांगत सुटता की माझ्या जीवनात असा प्रॉब्लेम झालाय, तसा प्रॉब्लेम झालाय. खरे तर आपलं दुःख हे समोरच्याला सांगितल्यानंतर ते कमी होतंय का? आता जगाची रीत बदलली आहे. लोक रडून ऐकतात आणि दुसऱ्याला हसून सांगतात, कारण आपल्या दुःखाची कुणीच पर्वा करत नाही. त्यामुळे आपलं दुःख लपवा. नंबर 4, खरे पाहता माणूस हा समाजशील प्राणी आहे असं आपण कायम पुस्तकात वाचत आलो आहोत, परंतु वर्तमान काळाचा विचार करता आपल्याला कायम एकटे राहायला शिकले पाहिजे, कारण प्रत्येकजण हा तुमच्यासोबत कायमचा नाही राहू शकत. सुख आल्यानंतर सर्वच आपल्याशी नाते जोडतात, पण तेच दुःख आल्यावर फक्त वरवरचा खोटा दिखावा करतात. आम्ही तुझ्या सोबत आहोत असा फक्त दिखावा करण्यात त्यांचा वेळ जातो. नंबर 5, कायम जास्तीत जास्त एकटे राहण्याचा प्रयत्न करा. प्रायव्हेट राहा, जास्त माणसात जाऊ नका, त्यामुळे तुमची इज्जत कमी होते. उलट तुम्ही कधीतरी जर माणसात गेले तर त्यांना तुमच्याविषयी आदर असतो, कुतूहल असते आणि लोक तुम्हाला रिस्पेक्ट देतात. त्यामुळे प्रायव्हेट राहायला शिका, कारण प्रत्येकाला तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही. नंबर 6, देवाने सर्वांना सारखेच घडवले आहे, परंतु कोणी गरीब तर कोणी श्रीमंत आहे. पण जो आपल्या वेळेचा चांगला सदुपयोग करतो तोच उरलेले आपले आयुष्य सुखात जगतो. कोणी कितीही श्रीमंत असला तरी वेळ ही सर्वांना समान असते.